नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर दौड पीक पाणी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तूर पिकामध्ये येणाऱ्या 10 दिवसामध्ये तुम्ही जर योग्य काळजी जर नाही घेतली तर शेतकरी बांधवांनो प्रचंड नुकसान आपलं होऊ शकतं. कारण का की आपल्या तूर पिकामध्ये जी काही फुलं धारणा आता झालेली आहेत प्रचंड प्रमाणामध्ये 50% 70% काही त्या ठिकाणी 20-30% असेल किंवा त्या ठिकाणी 80-90% जी काही अगोदरची त्यांची लागवड असेल तर त्यांच्या तुरीमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये फुल लागलेले आहेत, प्रचंड प्रमाणामध्ये कळी सुद्धा आहे, फुलं सुद्धा आहेत. आणि या अवस्थेमध्ये जर शेतकरी बांधवांनो त्या ठिकाणी जी आपली फुलजळ झाली, फुलं जर त्या ठिकाणी गळ जर त्या फुलांची जर झाली शेतकरी बांधवांनो तर निश्चितपणे फुलगळीमुळे फुलं जळीमुळे शेतकरी बांधवांनो त्या ठिकाणी प्रचंड नुकसान आपलं त्याने होऊ शकतं. त्यामुळे शेतकरी बांधवांनो आपल्याला कोणत्याही प्रकारची उपाययोजना करायची, कोणत्या प्रकारची फवारणी आपल्याला या ठिकाणी करायची आहे तर ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला कुठेही स्किप नका करू. आणि अजूनही तुम्ही जर आपलं पीक पाणी हे युट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर नक्की करून ठेवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तूर उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. शेतकरी मित्रांनो, मी अगोदरच सांगितलं की आपल्या तूर पिकामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये फुलधारणा झालेली आहे आणि या अवस्थेमध्ये झालेली फुलधारणा आहे त्या अवस्थेमध्ये टिकवणं आपलं त्या ठिकाणी आद्य कर्तव्य आहे. कारण जे काही आता तुम्ही बघू शकता हे जे काही फुलं लागलेली आहेत प्रचंड प्रमाणात फुलं आहेत, खूप त्या ठिकाणी फुलं आहेत, फुलांचं रूपांतर त्या ठिकाणी शेंगामध्ये होताना आपल्याला दिसतंय. आणि या अवस्थेमध्ये शेतकरी बांधवांनो जर त्या ठिकाणी फुलं जळाले, फुलं गळाले तर शेतकरी बांधवांनो आपला काही फायदा होणार नाही. कारण अगोदर आपण त्या ठिकाणी खत व्यवस्थापन केलेले आहेत, फवारणी व्यवस्थापन केलेलं असेल, मग अशा अवस्थेमध्ये शेतकरी बांधवांनो ही स्टेज अत्यंत महत्त्वाची आहे. जर आपण या अवस्थेमध्ये जर आपल्या तूर पिकाला वाचवू शकलो शेतकरी बांधवांनो तर प्रचंड आपल्याला उत्पादन त्या ठिकाणी होऊ शकतं. तर शेतकरी बांधवांनो यासाठी आपल्याला काय करायचंय की त्या ठिकाणी सर्वात सोपा उपाय मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे की जो उपाय मी मागच्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही चेक करू शकतात, बघू शकतात की मी अगदी सोपा उपाय सांगितला होता आणि बऱ्याच शेतकरी बांधवांनी त्या व्हिडिओला प्रतिसाद दिलेला होता. शेतकरी बांधवांनो यासाठी आपल्याला काय करायचं, आपल्याला माहिती आहे की पाऊस आता मात्र थांबलेला आहे. आता पाऊस थांबलेला आहे की पाऊस अजून पुढे पडणार आहे हे आपण काही सांगू शकत नाही, कारण आपण काही हवामान तज्ज्ञ नाहीत. आता बरेचसे हवामान तज्ज्ञ सांगतात, मला खरं म्हणजे हसू येतं त्यांच्यावरती की पाऊस त्या ठिकाणी सूर्यप्रकाश म्हणजे ऊन पडलं आणि लख त्या ठिकाणी प्रकाश पडला, थोडं ढग वगैरे गेले, आभाळ वगैरे गेलं की ते म्हणतात की शेतकरी बांधवांनो आता मात्र पाऊस गेलेला आहे, तुम्ही हे करा ते करा. परंतु 1-2 दिवसानंतर परत त्या ठिकाणी ढग दाटून आले, पाऊस त्या ठिकाणी सुरुवात झाला, परत त्यांचा व्हिडिओ होतो की आता परत 4-5 दिवसामध्ये प्रचंड धोधो पाऊस पडणार आहे. आता खरं म्हणजे हे जे काही हवामान तज्ज्ञ आहेत हे वातावरणावर किंवा हवामानावर हे अवलंबून आहेत की हवामान यांच्यावर अवलंबून आहे हे मात्र कळायला तयार नाही. जाऊ द्या, तो घ्या मग आपला काही भाग नाही. सांगायचा उद्देश फक्त एवढाच आहे शेतकरी बांधवांनो, ठीक आहे या 2-3 दिवसामध्ये समजा त्या ठिकाणी वातावरण त्या ठिकाणी पूर्णतः म्हणजे पाऊस जर निघून गेला तर साहजिक आहे की त्या ठिकाणी धुई धुकं त्या ठिकाणी येऊ शकतात आणि धुई जर आली, धुकं जर त्या ठिकाणी आले तर 100% शेतकरी बांधव जे काही फुलं आपल्या तूर पिकामध्ये लागलेले आहे त्या फुलांची जळ होऊ शकते, फुलं जळतात, फुलं गळतात. त्यामुळे शेतकरी बांधवांनो अशा प्रकारची वेळ आपल्यावर येऊ नये यासाठी आपल्याला काय करायचं आहे की शेतकरी बांधवांनो त्या ठिकाणी आपलं जे काही शेत असेल तर त्या शेताच्या चारही बाजूना आणि मध्यभागी त्या ठिकाणी आपल्याला धुपन करायचंय, धुपट करायचं. काही ठिकाणी धुपट म्हणतात, काही ठिकाणी धुपन म्हणतात. आपल्याला त्यांनी धुपट करायचंय, धुपन करायचं आहे. म्हणजे साधारणतः त्या ठिकाणी जो काही भूस असतं, कोरडा जो काही चारा वगैरे असतो तर तो चारा त्या ठिकाणी घेऊन, भूस घेऊन त्या ठिकाणी त्याला पेटवून द्यायचा आहे. त्यामध्ये काही ओलं वगैरे, काही ओलं कोरडं, ओलं कोरडं टाकून त्या ठिकाणी छोटीशी गंजी तयार करून एक 4-5 ठिकाणी आपल्याला ते पेटवून द्यायचं. यामुळे काय होणार आहे की धुपट त्या ठिकाणी होईल, प्रचंड प्रमाणामध्ये धुपन होईल आणि ते धुपन पूर्ण शेतामध्ये त्यांनी पसरेल, त्याचा एक लेअर त्या ठिकाणी तयार होईल आणि त्यामुळे काय होणार आहे की जी काही धुई पडेल, जी काही धुकं त्या ठिकाणी पडेल तर त्याचा प्रभाव त्या ठिकाणी आपल्या फुलांवरती होणार नाही. परिणामी जर आपले फुल जर या अवस्थेमध्ये जर आपल्याला त्या ठिकाणी टिकवता आले, फुलांची जळ झाली नाही, फुलांची गळ जर झाली नाही तर निश्चितपणे शेतकरी बांधवांनो त्याला प्रचंड प्रमाणामध्ये पुढे शेंगा लागणारच आहे आणि जेवढा जास्त शेंगा लागल्या तेवढं उत्पादन आम्हाला जास्त मिळणार आहे. त्यासाठी शेतकरी बांधवांनो हा अगदी निशुल्क अगदी सोपा उपाय शेतकरी बांधवांनो या अंतरामध्ये आपल्याला करणं अत्यंत गरजेचं आहे. आता सोबतच शेतकरी बांधवांनो आपल्याला जे काही फुलं लागलेले आहेत तर त्या फुलांचं रूपांतर शेंगामध्ये कशा पद्धतीनं जास्तीत जास्त ज्या गतीनं करता येणार आहे, त्यानंतर जो काही दाणा त्या ठिकाणी भरणार तर त्या दाण्यांचं वजन कशा पद्धतीनं वाढवता येणार आहे, त्यानंतर शेतकरी बांधवांनो जे काही पाने गुंडाळणारी अळी असेल किंवा पाने जी काही शेंगा पोखरणारी अळी असेल तर याच्या नियंत्रणासाठी आम्हाला नेमकं काय उपाययोजना करायची आहे, कोणत्या प्रकारची फवारणी आम्हाला या संदर्भामध्ये या अवस्थेमध्ये करणं गरजेचे, तर ती सुद्धा मी शेतकरी बांधवांनो तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. तर शेतकरी बांधवांनो सर्वात पहिलं म्हणजे की जी काही पाने गुंडाळणारी अळी असेल किंवा मग जी काही शेंगा पोखरणारी अळी असेल तर याच्या दीर्घकाळ नियंत्रणासाठी शेतकरी बांधवांनो आपल्याला जे काही अँप्लिगो आहे म्हणजे क्लोरॅन्ट्रिनिप्रोल आणि लॅम्बडा सायहॅलेथ्रिन अशा प्रकारचे दोन घटक आपल्याला त्यामध्ये पाहायला मिळत असतात. त्यामुळे शेतकरी बांधवांनो याचा वापर करत असताना आपल्याला जो काही 15 लिटरचा पंप आहे यासाठी आपल्याला 8 मिलीपर्यंत आणि जो काही 20 लिटरचा पंप आहे त्याला जास्तीत जास्त 10 मिलीपर्यंत घेऊन आपण त्याची फवारणी करू शकतो. यामुळे जे काही रस शोषण करणारे जे काही कीड आहे तर ती कीड तर नियंत्रणामध्ये येणारच आहे, परंतु जे काही अळी आहे तर ती अळी सुद्धा 100% नियंत्रणामध्ये येणार आहे. सोबतच शेतकरी मित्रांनो बुरशीनाशकांची सुद्धा आपल्याला फवारणी करायची आहे. बुरशीनाशक महागडं न आणता तुम्ही साध्यातलं साधं बुरशीनाशक जरी घेतलं तरी मात्र चालतं. त्यामध्ये तुम्ही साप घेऊ शकता, त्यामध्ये तुम्ही बाविस्टीन घेऊ शकता, त्यामध्ये तुम्ही रेडोमिल गोल्ड घेऊ शकता किंवा रोको घेऊ शकता. अशा प्रकारे कोणत्याही एक साधं बुरशीनाशक घेऊन तुम्ही त्याची फवारणी करू शकता प्रति पंप 30 ग्रॅमपर्यंत. शेतकरी बांधवांनो सोबतच जे काही मी सांगितलं की जे काही फुलं लागलेले आहेत तर ते फुलांचं अजून त्या ठिकाणी प्रमाण कशा पद्धतीने वाढणार आहे, त्यानंतर जे काही प्रचंड प्रमाणामध्ये फुलं लागलेले आहेत तर त्या फुलांचं रूपांतर शेंगामध्ये कसं होणार आहे, शेंगामध्ये जो काही दाणा भरणार आहे या दाण्याचं वजन कसं वाढणार आहे, त्याची साईज कशी वाढणार आहे, यासाठी शेतकरी मित्रांनो आपल्याला एक विद्राव्य खत सुद्धा या ठिकाणी लागणार आहे. तर विद्राव्य खत कोणत्या प्रकारचं घेऊ शकतो शेतकरी बांधवांनो आपण, तर त्या ठिकाणी 0-52-34 या विद्राव्य खताचा वापर आपल्याला या अंतरामध्ये आपल्या तूर पिकामध्ये करणं अत्यंत गरजेचं आहे फवारणीच्या माध्यमातून. तर याचं वापरण्याचं जे काही प्रमाण आहे शेतकरी बांधवांनो 80 ते 100 ग्रॅमपर्यंत घेऊन आपण त्या ठिकाणी याची फवारणी करू शकतो. यामुळे मी सांगितलं की जे काही तूर पिकामध्ये लागलेले प्रचंड प्रमाणात फुले आहेत याचं रूपांतर जास्तीत जास्त जलद गतीने त्या ठिकाणी शेंगात होईल आणि शेंगामध्ये जो काही दाणा भरणार आहे तर त्याचं वजन साईज त्या ठिकाणी वाढणार आहे. अशा प्रकारे शेतकरी बांधवांनो तुम्हाला ही फवारणी या ठिकाणी या अंतरामध्ये करून घेणं अत्यंत गरजेचं आहे. जर मी सांगितलेली जी काही पहिला जो काही सोपा उपाय होता तो जर तुम्ही नाही केला, मग त्या ठिकाणी फवारणी जर नाही केली शेतकरी बांधवांनो तर मात्र जो काही खर्च आम्ही त्या ठिकाणी केलेला आहे तर तो खर्च मात्र पूर्णतः वाया जाऊ शकतो. परिणामी आपल्या उत्पादनामध्ये घट तर येणारच आहे, परंतु जो काही खर्च आम्ही करू तर तो खर्च मात्र पूर्ण वाया जाणार आहे. त्यामुळे अशा प्रकारची वेळ आपल्यावरती येऊ नये यासाठी शेतकरी बांधवांनो मी जी काही तुम्हाला फवारणी सांगितली, जो काही मी तुम्हाला सोपा उपाय या ठिकाणी सांगितला तर तो लवकरात लवकर करून घेणं अत्यंत गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो माहिती कशी वाटली? माहिती जर आवडली असेल तर आपल्या पीक पाणी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तूर उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.